नमस्कार, कसे आहात सगळे? तर नक्कीच चांगले असाल. मी पुन्हा आपल्या Anyaapunya YouTube चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आम्ही चाललो आहे बाळूमामाला सगळेच आणि आई पप्पा ते मागे असतील कुठं. तर आज आम्ही चाललो बाळूमामा. जाताना अशी खूप मस्त हिरवळ होती आजूबाजूला, खूप छान वाटत होतं. त्या तर आता आम्ही मेन मेतकेमध्ये पोहोचलो आहे, जिथं बाळूमामांचं म्हणतात की मेन देवस्थान आहे. तुम्ही बघू शकता, खूप गर्दी होती इथं. त्यानंतर आम्ही पुढे बाळूमामाला जाणार होतो. हे मेन बाळूमामांचं देवस्थान मेतके. हे बघा, हे मंदिरचं नाव हे असं आहे मंदिर. इथे मोबाईल अलाउड नव्हता, पण मी चोरून थोडेफार व्हिडिओ करायचा प्रयत्न केला. तर आम्ही हे लाईनमध्ये थांबलो. आम्ही लाईनमध्ये थांबलो होतो. बघू शकता, खूप गर्दी होती. ही आतली लाईन आहे आणि इथं जो खांब दिसतोय तो म्हणतात की बाळूमामाने रोवलेला तेव्हा त्या या खांबाला वेढे घातले तर म्हणतात की भूतप्रेत वगैरे काय असेल तर ते निघून जातं. आणि ही बाळूमामांची गादी आहे. मी खूप चोरून व्हिडिओ केले तुम्हाला दाखवायसाठी. नंतर माझ्याकडे बाळूमामांचा फोटो नव्हता, तर आम्ही एक छोटासा फोटो घेतला इथून. खूप छान छान बाळूमामांच्या मूर्त्या होत्या, फोटोज होते, पण मी एक छोटासा फोटोज घेतला. आणि हे गावात असल्यामुळे इथे खूप सारे कडधान्य विकायला होते आणि मातीच्या वस्तूसुद्धा खूप छान छान बनवलेल्या, तोरण वगैरे खूप छान छान होतं. आता आम्ही बाळूमामा मंदिरकडे चाललो आहे, म्हणजे आदमापूरला चाललो आहे आता. इथे बाळूमामांनी समाधी घेतली होती. हे ते मंदिर आहे आदमापूरमध्ये. तर हे आहे ते मंदिराचं शिखर मेन. तुम्ही बघू शकता, इथे पण खूप गर्दी होती, जास्त गर्दी इथेच असते. तर जो तुम्ही ही जी लाईन बघताय, ही लाईन जेवणासाठी आहे, प्रसाद भेटतो इथे. आणि जी समोर लाईन दिसते ही आत गाभाऱ्यात दर्शनासाठी लाईन आहे, बाळूमामांच्या दर्शनासाठी. आणि इथे काय आहे की या भिंतीवर जर तुमच्या मनात एखादी इच्छा असेल तर ती मनात धरून एखादं नाणं घ्यायचं आणि त्याच्यावर भंडारा लावायचा आणि ते या भिंतीवर चिकटवायचा प्रयत्न करायचा. जर ते नाणं चिकटलं तर म्हणतात की तुमच्या मनात जर इच्छा असेल तर ती पूर्ण होते. पण माझं नाही चिटकलं नाणं. त्यानंतर यांनी पण ट्राय केलं, पण यांचं पण असंच झालं, यांचे पण नाणं नाही चिकटलं.
बघू आता काय होतं, मनात इच्छा काय होती काय माहिती. त्यानंतर हे मेन गाभाऱ्यातील बाळूमामांची मी मूर्ती दाखवायचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ नाही इतका क्लिअर आला, पण तुम्ही इथूनच दर्शन घ्या. थोडंफार दिसते मूर्ती इथे बघा, ह्या व्हिडिओमध्ये थोडीफार दिसते मूर्ती. तर तुम्ही इथून दर्शन घ्या बाळूमामांचं. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. तर नक्की एकदा या इथे. आणि इथे घोंगडी वगैरे भरपूर प्रसिद्ध आहेत, तुम्ही इथे येऊ शकता. आणि हे काही फोटोज आहेत आदमापूरमधले, हे मेन शिखराचे, हे काही आमचे फोटो. तर तुम्हाला हे आमचं बाळूमामाचं दर्शन, मेतकेमधील बाळूमामाचं दर्शन कसं वाटलं नक्की सांगा. काळजी घ्या सगळे, नक्की या एकदा बाळूमामाला.